नमस्कार. आता अर्जुनने पूर्णाजीचं वचन मोडल्यामुळे अस्मिताला खूपच राग येतो. अर्जुन नंतर सायलीसोबत लग्न करतो, तिला मंगळसूत्र घालतो आणि दोघंही आनंदाने सात फेरे घेत असतात. त्यानंतर आता अस्मिता एवढी चिडलेली असते की तिला तन्वीच अर्जुनची बायको म्हणून पाहिजे असते. तन्वीच ही सुभेदारांची सून झाली पाहिजे असं अस्मिताला वाटत असतं. ती इतका तिला राग येतो की ती पुढे जाते आणि अर्जुनवर हात उचलते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली पूर्णाजीचं वचन मोडायची? तू काय समजतो स्वतःला? वचन दिलं लगेच मोडलं. अरे वचन दिलंस तर ते निभाव ना, का मोडलंस तू वचन? आणि तन्वीचं तुझ्यावर किती प्रेम आहे ते तुला दिसत नाही का? का तू या मुलीशी लग्न केलंस? ही मुलगी मला अजिबात आवडत नाही. तू का हिच्याशी लग्न केलंस? ही तुझ्या लायकीचीच नाही आहे. आता मात्र अस्मिता असं बोलताच कल्पना पुढे येते आणि अस्मिताच्या चांगल्याच कानाखाली वाजवते, तिचं थोबाड फोडते आणि म्हणते, तू काय इथे बोलतेस? तुझा काय संबंध आहे? तू आता सुभेदार नाही आहेस. तू इथे राहतेस म्हणून आम्ही तुझं काहीही ऐकून घ्यायचं का? आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून तू निघून जा. तू अर्जुनला कसं काहीही बोलू शकतेस? अर्जुनला बोललेलं मी खपवून घेणार नाही. आणि आता सायलीच अर्जुनची बायको आहे हे ॲक्सेप्ट कर, तन्वी नाही. तुला माहीत होतं मला तन्वी या घरात तुला पाहिजे होती, पण तसं नाही होऊ शकत, कारण अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवर प्रेम आहे. त्यामुळे तू आता या दोघांच्यात नाही बोललीस तर बरं होईल. तू तुझ्या घरी निघून जा. चैतन्य हिची बॅग घेऊन ये. आणि चैतन्य जाऊन अस्मिताची बॅग घेऊन येतो. कल्पना रागाने ती बॅग फेकून देते आणि म्हणते, चल निघ आमच्या घरातून. नुसती या घरात भांडणच लावत असतेस, बाकी दुसरं काही करत नाहीस. याच्याबद्दल बोल, त्याच्याबद्दल बोल, एका कामाला हात लावत नाहीस, नुसती चुगल्या करत असते. आता मात्र कल्पनाने सायलीची बाजू घेतल्यामुळे अर्जुनला ख-, खूपच बरं वाटतं. लगेच अर्जुन येऊन कल्पनाला मिठी मारतो आणि म्हणतो, मम्मा आज तू अस्मिताला योग्य बोललीस आणि योग्य तिथे तू पाऊल उचललंस, मला खूपच बरं वाटलं मम्मा. त्यानंतर पूर्णाजी तिथे येते आणि म्हणते, बरं झालं कल्पना, तिला तिच्या घरी पाठवलं असते. अरे किती दिवस असं इथे राहणार आहे? आपण काही बोलत नाही म्हणून ही इथेच पडून असते आणि इथे राहून तरी काय कामं करते ती? तिकडे जाऊन जावई बापूंची काळजी तरी घेईल. बरं झालं तिला पाठवलंस. तेव्हा कल्पना म्हणते, नाहीतर काय, आता तिला तिच्या मनासारखं झालं नाही, तिला या घरात तन्वी पाहिजे होती. आता सायली आली आहे तर ही सायलीशी वाईट वागेल, सायलीशी भांडणं करण्याचा प्रयत्न करेल, म्हणून तिला आताच मी तिच्या घरी जायला सांगितलं. पूर्णाजी म्हणतात, अगदी बरोबर केलं आहेस तू, मला अगदी पटलेलं आहे. आता मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो सगळ्यांचा. प्रिया बॅग घेऊन निघून जाते. तर आता इकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो, आता तुला मावशी आणि पूर्णाजीने देखील माफ केलं आहे, त्यामुळे आता सायली वहिनीशी आता घरात भांडायला कोणच नाही आहे. आता परत सायलीशी आता सगळे चांगले वागतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो बरं झालं, तेच मला टेन्शन होतं की आता सायलीशी कोण कसं वागेल, आता सगळेच चांगले वागतील. फक्त जरा डॅड डॅडना थोडं मनवावं लागेल, पण त्यांचासुद्धा राग आता शांत होईल. आणि अश्विन अश्विनला देखील. तेव्हा चैतन्य म्हणतो, ते होईल रे हळूहळू, पण या मेन बायका बोलायला लागल्या ते बरं झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ना. आता अर्जुन खूपच खुश असतो, कारण सगळं त्याच्या मनासारखं झालेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.